पणती बनून विद्यार्थ्यास ध्येय आणि निष्ठेने प्रकाशमान करावे, अण्णासाहेब बळवंतराव. जिल्हा परिषदेसह खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकही घेणार आहेत धडे. प्रेरणा आणि स्वयंप्रेरणा फरक आहे. स्वयंप्रेरणेने अध्ययन करत स्वतः पणती बनून विद्यार्थ्यांचे जीवन ध्येय आणि निष्ठा प्रकाशमान करावे, असे दापोली तालुका गटशिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव यांनी दापोली येथे सुरू असलेल्या अध्ययन कार्य व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या अध्ययन निष्पत्ती प्रशिक्षणात मत व्यक्त केले. तसेच आव्हानात्मक शिक्षणास प्रेरित होऊन शिक्षक अध्ययन निष्पत्तीनुसार अध्ययन अध्यापन करतील असा आशावादही व्यक्त केला. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांसह खाजगी प्राथमिक माध्यमिक शिक्षकही घेणार सदर प्रशिक्षणाचे धडे. 3 टप्प्यात चालणाऱ्या 1 ते 5 तर 2 टप्प्यात 6 ते 8 वर्गांना शिकवणाऱ्या तालुक्यातील सर्व शिक्षकांना हे प्रशिक्षण मिळणार असून सर्व शिक्षक प्रशिक्षणाच्या आंतरक्रियेमध्ये सहभागी झाल्याचे यावेळी दिसून आले. या प्रशिक्षणात शिकवायचे नाही तर मुले कशी शिकतील याचे व्यवस्थापन मॅनेज करावयाचे आहे. प्रशिक्षण हे आपण स्वीकारलेल्या व्यवसायाप्रमाणे चमकदार कामगिरी करण्यासाठी दिशादर्शक असते. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन यासाठीच हे प्रशिक्षण असल्याचे बळवंतराव म्हणाले. शिक्षक व विद्यार्थी यांना सक्षम करणे हाच उद्देश या प्रशिक्षणाचा आहे. प्रत्येक मूल सक्षम झाले पाहिजे. सर्व अध्ययन निष्पत्ती सर्व मुले कशी साध्य करतील यासाठीच हे प्रशिक्षण असून जोपर्यंत मानसिकता बदलत नाही तोपर्यंत विद्यार्थी विकास शक्य नाही. यापुढील भेटी या अध्ययन निष्पत्ती आधारितच होतील. दापोली येथे 5 दिवसाचे प्रशिक्षण समन्वयक प्रकाश फडके, मार्गदर्शक उमेश रेवाळे, सचिन दवंडे आणि प्रमोद किरवडकर तसेच अन्य सहाय्यक प्रशिक्षक देत असून प्रशिक्षणात अगदी पहिल्या दिवसापासून उत्स्फूर्तपणे शिक्षकांनी सहभाग घेऊन अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय हे खऱ्या अर्थाने समजल्याचे प्रशिक्षणार्थी यावेळी सांगितले. मिलिंद खारपाटीलसह दीपक कदम, महामुंबई चॅनेल, दापोली.
तुमची शाळा कुठली सर? डवली. हे तिन्ही तज्ज्ञ मार्गदर्शक या प्रशिक्षणाचे आमचे तालुक्याचे व्यवस्थापक फडके सर आणि प्रशिक्षणासाठी मोठ्या उत्साहानच म्हणायला पाहिजे, कारण आज तर चेहऱ्यावर उत्साह दिसतोय सर्वांच्या. उत्साहाने उपस्थित असणारे सर्व प्रशिक्षणार्थी, कौतुकच तुम्ही एवढं करता बोरकर की आता साहेबांनी पुढे काय बोलूच नाही. हा, आणि बोललं तर एकदम गोड बोलावं अशा पद्धतीने तुम्ही रचना केली, त्याबद्दल तुम्हाला पहिले धन्यवाद दिले पाहिजे. कारण एंट्री झाल्यापासून ते काय वर्षावच होतो त्या शब्दांचा, मी बघतो सगळीकडे जाईल तिथं, परंतु वर्षा आपण कितीही केला तर माझं धोरण काय मी सोडत नाही.
कारण आपल्याकडून सर्वांच्याकडून चांगलं काम करून घेणं आणि सर्वांना कुठलीही अडचण न येता सगळ्या प्रक्रियेतून आपण तावून सुलाखून बाहेर सोन्यासारखं चकाकणं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळं कौतुक आहे, स्तुती आहे, परंतु सर्वांना माहीत आहे की स्तुतीनं माणसानं हुरळून जाऊ नये आणि अपयश किंवा वाईट कुणीतरी बोललं म्हणून खचूनही जाऊ नये, याच्यावरती माझा प्रचंड विश्वास आहे. तर या निमित्तानं हे प्रशिक्षण फारसं वेगळं आहे असं मला नाही वाटत, परंतु आपण बघतोय की गेल्या कोरोना काळापासून, म्हणजे कोरोना संपल्यानंतरचं ऑफलाईन स्वरूपाचं असं प्रशिक्षण हे पहिलंच आहे. त्यापूर्वी आपण एक निष्ठाचं प्रशिक्षण घेतलं, ते असंच तालुका स्तरावरती अगदी 5-5 दिवस 6-6 दिवस आणि त्याच्या बॅचेस होत्या. आताही तीच रचना आपण केलेली आहे, कारण आपणा सर्वांना हे जे प्रशिक्षण द्यायचं आहे तालुक्यातल्या सगळ्या पहिली ते आठवीच्या शिक्षकांना 3-4 टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाचवीपर्यंतच्यांना देतोय पहिल्या 3 टप्प्यात, आणि उरलेल्या 3 टप्प्यामध्ये पुढच्या 6वी ते 8वीच्या शिक्षकांना आपण ते देणार आहे. त्या प्रशिक्षणाची रचना पाहिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील किंवा प्रशिक्षण का असतं. बहुतांश वेळा आपल्या मनामध्ये असाच प्रश्न येतो की आता हे नवीन काय आलं किंवा हे माझ्याच वाट्याला का आला, असाही प्रश्न काय झाला आला असेल. पवार मॅडम, पहिल्या टप्प्यामध्ये मलाच का पाठवलं असाही प्रश्न काय झाला आला असेल. परंतु आपलं जे माइंड आहे, कारण आता प्रत्येकाला असं झालंय की नवीन काय आलं की मला ते नको, जे काय नवीन घ्यावं ते बोरकर सारख्याने घ्यावं काय.